तो सकाळची ती मुलं नुसते अंडरवरती फिरत असतात, बायकांना बघून असे थुकतात. मला तर किती वेळा बघून तो थुकलेला माणूस आहे.
तुम्हाला सगळ्या त्रास आहे काय?
हो,
आता आताच बोलला मला, 15 मिनिटं अगोदर मला बोलला, तुला काय करायचं कर, मी इथून हटणार नाही, तुला काय करायचं कर.
लेडीज जाणं म्हणजे ना तो वरून पुन्हा स्कॅन करतो, असा माणूस आहे तो.
काय कटकट करतोय. त्या मालकाने आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी हा भाडोत्री काढू शकत नाही.
आणि ऐका.
एक मिनिट थांब जरा. हा भाडोत्री मी काढू शकत नाही कारण मला ह्याचा भाडा मिळतो, कारण माझ्याकडे कोणी टिकत नाहीये.
हे आजच नाही आहे, दररोज सगळीकडे हे कार्यक्रम होतो. कारण माझं रूम वरतीच आहे, तेव्हा मला खाली सगळं दिसतं, किती शिव्या काय सगळ्याच. आणि हा आहे ना माणसाला बिंदास दारू पिऊन येतो, सगळ्यांना ढकलतो आणि ते पण बेवडे असतात, त्यामुळे आपण ना त्यांच्यावर चांगलाही करतो.
त्याला आम्ही चार वॉर्निंग दिली पण आहे. मालकाला चार वेळा मीटिंग बोलत होतो की तू खाली कर, पण तो मला काय बोलला की मला कोण भाडं मिळत नाही म्हणून ठेवलाय मी.
ये क्या है भैया, ये क्या है? ये कढ़ाई में आपका क्या है?
लहसुन पेस्ट, लहसुन पेस्ट.
क्या है ये बताओ ना.
लहसुन पेस्ट.
ये बघा, ये क्या है, क्या है बताओ तो सही. कौन सा कबाब है ये? ऐसा खुला रखते आप? कोणाला मारलं? कोणाला मारलं? कोणाला मारलं? मग मारलं तर चुकीचंच आहे ना. मग तुमची मागणी काय की तो दुकान नको? तुमची मागणी काय आहे? दुकान नको इथे, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
आपण जर
आम्ही एवढं सांगू इच्छितो, त्याची दुकान नाही पाहिजे.
एक मिनिट थांबा ना.
त्याची दादागिरी भरपूर असते. पहिली गोष्ट म्हणजे हे आताच नाही, हे वर्षभरातून 3 वेळा झालेलं आहे.
एक मिनिट.
माझ्यावर पर्सनली त्याचे मॅटर झालेले आहे भावाबरोबर. त्याला बोललो, भाई इथे तुझी दादागिरी कर चालणार नाही, तुझं दुकान उचल आणि दुसरीकडे काहीतरी दादागिरी करतो युपी बिहारमध्ये जाऊन कधी.
सगळ्या ताई, काय त्रास, काय नेमकं काय त्रास?
तो सकाळची ती मुलं नुसते अंडरवरती फिरत असतात, बायकांना बघून असे थुकतात. मला तर किती वेळा बघून तो थुकलेला माणूस आहे. पण मुलांना सांगितलं तर वाद होईल म्हणून आपण बोलत नाही. त्या मालकाला पण सांगितलं तर खाली करा.
आता काय वाद झाला?
आता त्याला सांगायला गेलो होतो की हे सगळं आतमध्ये घे म्हणून, तर ते आतूनच मारायला आले त्या मालकासमोरच.
काढायला लागला तो.
चॉपरवर.
हा, पूछो ना.
सगळं तुम्हाला सगळ्या त्रास आहे काय?
हो,
तिन्ही बिल्डिंगला त्रास आहे.
तीन बिल्डिंग आहेत इथं, तिघांना त्रास.
लेडीज जाणं म्हणजे ना तो वरून पुन्हा स्कॅन करतो, असा माणूस आहे तो.
रात्री रात्री
घाणेरडी त्याची वृत्ती आहे.
यांच्यावर हॉटेल, यांच्या हॉटेल आधी 12 मध्ये चालतो. इथे लोक जेवढे येतात ना, सगळे पिणार येतात, सगळे बेवडे येतात. इथे जेवढ्या बायका येतात ना त्यांना छेडछाड होते, सगळं होतं.
हो.
आम्ही इथं सगळं कंप्लेंट दिली.
आता चेन तुटली ती तुमची तुटली.
हा, माझी तुटली.
गळ्यातच हात घातला डायरेक्ट. काठी मागून माणूस, मुलगा मुलगा तो.
नाही, माझी
तो मला लागलाय, तो बघ, आज तो बांबू लागलाय.
यांना बांबू लागले.
त्याला सोडवायला होतो, मध्ये येतो तो बांबू, त्यांनी मला मारलाय पाठवून तो.
आता आपण जर पाहिलं तर हा Garib Nawaz Hotel आणि ह्या हॉटेलची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. आतमध्ये तो जो आहे हा मुस्लिम आहे आणि हा जवळजवळ इकडे येण्या जाणाऱ्या ज्या भगिनी असतात त्यांना त्रास देतो, त्यांना छेडतो. जाणून घ्या. दादा, आता तुम्ही काय याचा काय बंदोबस्त करता?
हे कसं आहे माहितीये का, हा आता मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद झालेला आहे.
हो,
आपण कोणाच्या कोणाच्या विरोधात नाहीये, त्याने धंदा करावा, प्रेमाने करावा, पण जर तो इकडच्या स्थानिकांना जर त्रास देत असेल तर त्याची खैर नाही, मग आम्ही आमच्या परीने कारवाई करू.
बरोबर.
उद्या जर आमच्या महिला उतरल्या रस्त्यावर तर मग प्रशासनाने आम्हाला दोष देऊ नये.
आता आप हा, बोल दादा, बोल बोल बोल.
सुको, त्याला पहिला प्रेमाने बोललो मी की आहे ना, तुझे भांडी बिंडी घासतो ना ते बंद कर.
हो, बरोबर आहे. हो हो हो
इथे ही बिल्डिंग राहते, ते दोन बिल्डिंग आमच्या आहेत. आय बहिणी येतात इथून, रात्री 12 वाजता तमाशे होतात.
हो हो.
आम्ही काय येडे लोक आहेत काय? हा, तो मला बोलतो तुला काय करायचं ते कर.
मग याची तक्रार कधी कोणाला,
मला बोलतोय मी काय येडा इथं तर?
किती वाजेपर्यंत चालू असतो?
मला बोलतो तू 15 पोरांना घेऊन ये, तुला काय करायचं कर.
धमकी देतो.
आताच बोलला मला 15 मिनिटं अगोदर मला बोलला तुला काय करायचं कर, मी इथून हटणार नाही, तुला काय करायचं कर.
आपण जर पाहिलं तर हा एक दुकान आहे, हा फक्त एक दुकान आहे आणि इथे जवळजवळ शेकडो लोक राहतात. तुम्ही अध्यक्ष आहेत तर तुम्ही याची तक्रार वगैरे केली का?
या ऑलरेडी त्याला सांगितलेलं आहे की इथे जे भांडी घासतात किंवा जे रस्त्यावरती तुम्ही जो चुला ठेवलाय आणि भाकऱ्या भाजता ते पहिलं बंद करा. आणि रात्री अपरात्री 12-1-1 वाजेपर्यंत बेवडे लोक येऊन पितात इथे, दारू पिऊन इथे मागायला येतात आणि आमच्या आया बहिणा बाजूला आहेत, तर त्याला तुम्ही कुठेतरी आळा घाला आणि कमी करा आणि आतमध्ये घ्या, पण तो ऐकत नाही आणि उलटा जबाब देतो हमेशा. तर त्यांना सांगितलेलं ऑलरेडी त्यांना.
घर मालकाला समजून सांगितलं होतं 2 वेळा मीटिंग मध्ये घेऊन की बाबा आम्हाला असं असं त्रास होतोय इथे येणाऱ्या जाणाऱ्यांना, कारण वरून आम्ही बघू शकतो, कारण इथे रोज भांडणं जात येणाऱ्या जाणाऱ्या रोज रोज काय ना कटकट करतंय. त्या मालकाने आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी हा भाडोत्री काढू शकत नाही.
आणि ऐका,
एक मिनिट थांब जरा, हा भाडोत्री मी काढू शकत नाही कारण मला ह्याचा भाडा मिळतो, कारण माझ्याकडे कोणी टिकत नाहीये. मग आता आम्ही काय बोलू शकत, आम्ही त्याचा काय दुकान बंद करू शकतो का? नाही, पण तो दुकान संध्याकाळी 12 वाजेपर्यंत बंद करतच नाहीये.
पण आता तुमचा उद्रेक झाला, पण आता तुम्हाला दुकान
आता तो बंद
पण त्यांना प्रेमाने भाऊ समजवलेलं होतं आम्ही, पण ते नाही समजले.
3 वेळा मालकाला
तो ओनर ऐकायलाच कबूल नव्हता. त्यामुळे हा पर्यायी सूरज, म्हणून सूरज भडकला तो, याचं कारण हे होतं कारण त्याला उलट बोलला हा, म्हणजे जे शब्द नाही वापरायचे ते शब्द वापरले.
आणि
आणि हे आजच नाही आहे, दररोज सगळ्याकडे हे कार्यक्रम होतो. कारण माझं रूम वरतीच आहे, तेव्हा मला खाली सगळं दिसतं किती शिव्या काय सगळ्याच. आणि हा आहे ना माणसांना बिंदास दारू पिऊन येतो, सगळ्यांना ढकलतो आणि ते पण बेवडे असतात, त्यामुळे आपण ना त्यांच्यावर चांगलाही करतो. सरळ इथून माणसांना ढकललेली आहे त्याने, म्हणजे मोठा वयस्कर माणसांना पण. असा माणूस आहे, त्याला अजिबात दयाही नाहीच आहे की आपण काय करू, तो मरेल किंवा काय. हे म्हणून या काकींना पण मी किती वेळा बोलली की हे नको आपल्या इथे, कारण उद्या काय झालं तर पोलीस केलं आपल्या बिल्डिंगला होईल.
बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर आतमध्ये आपण गेलो होतो, आतमध्ये आपण त्याचा किचन तपासला, किचन मध्ये अक्षरशः घाणेरडी अवस्था आहे. आणि इकडे जर तुम्ही जेवण जेवत असाल तर कृपया जेवू नका, कारण कुठे ना कुठेतरी या असे लोक बाहेरून येतात आणि याचा त्रास मात्र इकडच्या स्थानिक मराठी माणसाला होतो. आता या लोकांचा उद्रेक झालेला आहे. तुम्ही पोलिसात तक्रार केली आहे का?
अहो आम्ही घर मालकाशी बोललो.
आता करतोय. जर त्याने त्रास दिला ना कोणाला पण इथे
एक मिनिट, एक मिनिट माशी.
नाही नाही, तो खाली करा.
तर आम्ही पोलिसांमध्ये जाणार आहे.
सरळ सरळ आहे, चला आता खाली करायचंच आहे, विषय काय वेगळा नाही आहे. त्याला आता उद्या त्याला फक्त आम्ही त्याच्या मालकाला बोललोय, त्याला आम्ही 4 वरून गेली पण आहे.
आम्ही आता मालक पण इथंच असणार आहे, मालकाच्या समोर सांगितलेलं 4 वेळा.
मालकाला 4 वेळा मीटिंग बोलत होतो की तू खाली कर, पण तो मला काय बोलला की मला कोण भाडं मिळत नाही म्हणून ठेवलाय मी. तुला सुद्धा बोललो, पण तुझ्यामुळे आम्हाला त्रास होतोय, तू काय ते बघ. तो ठीक आहे, मला बघतो बोला. आज स्वतः तो त्याचा मालक इथं होता आणि त्याला मला बोलत होता त्याच्या त्या ह्याला, त्या भाडोतीला की भाई तेरा गलती आहे, तू गलत बात कर रहा है. त्याला सुद्धा त्याच्या मालकाला सुद्धा माहिती आहे की तो स्वतः चुकीचा वागतोय.
पण त्याला समज द्यायची, त्याला करायचंय.
आणि त्याला आम्ही कळवतोय. थोडी त्याचा मालक बोलला की मी त्याला उद्या खाली काय करतो, त्याला आता खाली करतो मी.
अरे उद्या काही
आपण तो मालक आहे त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. आतमध्ये आतमधला जो काही प्रकार आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ए भाई, जरा खोल ना. ए भाई, खोल जरा, खोल.
ए खोल रे. ए खोल.
खोल, कुछ नहीं करने वाले, खोल.
खान गरीब खान खान.
आत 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 आतमध्ये.
ए खोल रे.
खोल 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 जरा. इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
दादा पण घे.
हाँ, मेरे को एक बात बताओ, कितने साल से इधर होटल चला रहे हो तुम?
7 साल से, 7 साल हो गए।
तुम दादागिरी करके काम करते हो क्या? उनको तुमने मारा ऐसा बोल रहे हो?
तो आज क्या करेंगे?
चलो आओ, अंदर आओ, मेरे साथ अंदर आओ, अंदर आओ. ह्याच्या किचन मध्ये चाललो आपण डायरेक्ट. आओ, अंदर आओ. ये किचन की क्या, ये क्या है, ये सब क्या है? हे बघा, मी तुम्हाला किचनची अवस्था दाखवतो. हे लाईव्ह अपडेट आहेत आताचे. हा Garib Nawaz Hotel हा माणूस चालवतोय. तुम्हारे पास क्या लाइसेंस है होटल चलाने का? फूड लाइसेंस है? फूड इंस्पेक्टर आता है?
हाँ हाँ, है ना इधर ही।
चेक करता है? किधर है? बघा, त्याचा तिथे फूड लायसन्स आहे असं तो म्हणतोय. आणि जवळजवळ आतमध्ये जर तुम्ही पाहिलं, मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो, ही अवस्था बघा काय आहे. इथे ही बिर्याणी बनवली जाते. एक एक मिनिट, एक मिनिट, कोई कुछ नहीं करेगा, टेंशन मत लो. हे बघा, ये अवस्था. ये क्या है भैया? ये क्या है? ये कढ़ाई में आपका क्या है?
लसूण पेस्ट, लसूण पेस्ट, लसूण पेस्ट.
क्या है ये बताओ ना. ये बघा, ये क्या है, क्या है बताओ तो सही. कौन सा कबाब है ये? ऐसा खुला रखते हैं आप?
नहीं, अभी बनाने जा रहा है।
ये देखो, इसकी अवस्था देखो, उसके ऊपर मक्खी बैठी है. इधर तुमने ये ऐसा रखा है. ये तुम्हारी अवस्था देखो. हा बघा, म्हणजे जर आपण जर पाहिलं तर आज महाराष्ट्रात वसई विरारमध्ये, एक मिनिट रुको, Vasai Virar शहरामध्ये अशा प्रकारे हॉटेल चालवले जातात. त्या हॉटेलमध्ये तुम्ही जेव्हा काही जेवता, आता गरीब नवाज म्हटलं की स्वस्त वस्तू भेटतात, बिर्याणी स्वस्त भेटते, आपण जाऊन त्यांच्याकडे खातो, पण ते कशा प्रकारे कशा पद्धतीने बनवतात त्याचे ताजे अपडेट मी आपल्याला देतोय. आणि कृपया करून कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, जे अन्न फूड प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, त्यांनी कृपया करून या गोष्टीची दखल घ्यावी. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.